तर नमस्कार मित्रांनो, मी आलो इकडे भडकंबवाडीमध्ये, अवनीच्या मामांच्या गावी आलो आहे, अवनीच्या मामांच्या गावी आलो आहे. तर बघू शकता इकडे आज पालखी नृत्य आहे आणि प्लस पालखी नृत्य आणि त्याच्यानंतर काय बोलतात तमाशा, तमाशा असणार आहे. तर आपण बघणार आहोत पालखी नृत्य कसं असणार आहे, तमाशा कसा असणार आहे. तर इकडे मंदिराची सजावट तर खूप भारी केली, इकडे पण बघू शकता. तर बघू शकता तुम्ही इकडे हे रिंगण केले पालखी नाचवण्यासाठी. हे बघा इकडे मस्त अशी रांगोळी काढली, फुलं वगैरे टाकली आणि पालखी नाचवण्यासाठी ही रिंगण केले. इकडे पालखी नाचवण्यासाठी जागा आणि इकडे मस्त असं इकडे मंदिर आहे विठोबा रुक्माईचं समोर, छान असं मंदिर आहे. आणि इकडे बाहेर लाइटिंग केली, बाहेरपर्यंत रोडपर्यंत लाईट लावल्यात. खूप बाहेरून आलात ना तर मस्त वाटतंय. आता आपला पोटोबा झालेला आहे इकडे, मी जेवलोय. इकडे यांचा महाप्रसाद होता तो घेतलाय मी आणि आता बघणार आहोत आपण. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या गावामध्ये प्रत्येकाच्या वाडीमध्ये वेगवेगळी परंपरा असते.
मोहक अशी रांगोळी इथं पालखीसाठी सजवलेली आहे.
तसंच इकडे या भडकंबा वाडीमध्ये यांची इकडे आहे हे परंपरा आहे की वाडीतील घरं घेऊन झाले की रात्री त्यांच्या वाडीमध्ये काहीतरी कार्यक्रम असतो आणि एक रात्र त्यांच्या इथे सुंकाई देवीची पालखी बसते आणि मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वाडीमध्ये जाते.
या रांगोळीवर हा नृत्याचा कार्यक्रम सुरू होत. बसून घ्यावं, सर्वांनी बसून घ्यावं, सर्वांना हे सर्व ताई
तर आज यांच्या वाडीमध्ये पालखी आहे, तर आज इकडे तुम्हाला हे पालखी नृत्य पाहायला मिळत आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा तुम्हाला शेवटपर्यंत यांची कसं हे इकडे प्रथा असते. पालखी नाचवल्याच्या नंतर मंदिरात जाईपर्यंत मंदिरात बसणार पालखी, त्याच्यानंतर मग तमाशा असतो, असं सगळे पूर्ण प्रोसेस असते. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला नक्की व्हिडिओ समजेल आणि व्हिडिओचा आनंद घेता येईल.
आता इथून पुन्हा palkhi नाचवून ही मंदिरामध्ये नेली जाते. तर मंदिराच्या भोवती हे पूर्ण एक फेरी मारतात, त्याच्यानंतर मग palkhi मंदिरात जाते. ते आता हे तुम्ही बघत राहा, तुम्ही सुद्धा आनंद घ्या.
अतिशय नयनरम्य असा हा palkhi सोहळा इथे संपन्न झालेला आहे. सात ढोलांची त्याला साथ मिळालेली आहे. त्याचप्रमाणे सनई चौघडा या वाजत गाजत अशी ही palkhi आता थोड्याच वेळात मंदिरामध्ये आसनस्थ होणार आहे. आपल्या हिंदू प्रतीक भगवा ध्वज आपल्या सुकाई देवीच्या चरणावर वंदन करत आहे. जो भगवा ध्वज आपण आजही आसमंतात मानाने फडकवतो, त्याची जी प्रेरणा आपल्याला मिळालेली आहे ते अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज आपल्या महाराजांची पुण्यतिथी, या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पवित्र स्मृती आणि मानाचा मुजरा करतो आहे. सर्वांनी पालखीला वाट करून द्यायची आहे. त्याचप्रमाणे थोड्याच वेळात आपल्या गावचा तमाशा सुरू होणार आहे, तरी सर्वांनी व्यवस्थित बसून घ्यायचं आहे. आपल्याला आहे ढोल ताशांच्या गजरामध्ये पालखीचं आगमन थोड्याच वेळात मंदिरामध्ये होत आहे. मंदिराला प्रदक्षिणा घालून ही palkhi मंदिरामध्ये साठी उठून घ्यायचं आहे. जे मंदिरला प्रदक्षिणा घालताना प्रदक्षिणा मार्गामध्ये कोणीही थांबू नये, सर्वांना विनंती आहे. palkhi.
वारकरी संप्रदायामध्ये आज त्याचप्रमाणे आज सुद्धा पद्धतीने आयोजित केलेल्या सदस्यांनी अतिशय प्राधान्य मराठी वादन ढोल ताशाच्या गजरानंतर या ठिकाणी देवीची palkhi मंदिरात होते. आणि भक्तगण मोठ्या उत्साहात ही palkhi चौकात दिसते.
एक वातावरण पाहायला मिळतं.